सो हे पाचशे रुपयाला आहेत. हे बघा, ह्याचसोबत सुद्धा earrings आहेत, याला घुंगरू आहेत. सो ओल्या कपड्याने जर ते थोडंसं खराब झालं असं वाटत असेल तर ते पुसू शकतात आणि ते हां,
नॉर्मली होत नाही. आता हा माझा पीस चार वर्षापूर्वीचा आहे घातलेला.
बापरे, खणामध्ये हे असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. हे बघा, हे जे आहे हे मोत्यांचं, हे थ्री फिफ्टी रुपीजला आहे. ही स्टार्टिंग रेंज आहे. हा सहाशे रुपयाला आहे. त्याच्याबरोबर इयरिंग सुद्धा येतात आणि त्यात बघा किती सुंदर कलर्स ऑप्शन आहेत. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली तुझं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. सो हे आहे अमूल्यम आर्ट. सो तिथल्या ज्या मॅम आहेत, ज्या ओनर आहेत, त्या आहेत स्वाती मॅम आपल्यासोबत. सो स्वाती मॅम, एकतर तुमचा ब्रँडने माझं लक्ष वेधून घेतलं, त्यामुळे मला सगळं म्हणजे असं त्याबद्दल खूप जाणून घ्यायचं आहे. स्पेशली हँडमेड jewellery चा जो ब्रँड आहे तो आहे त्यांचा आणि ही स्टेटमेंट jewellery आहे. सो हे कसा ब्रँड झाला आणि काय स्पेशालिटी आहे?
अ, या ब्रँडमध्ये सगळी cloth jewellery बनवली जाते आणि ह्या स्पेशालिटी म्हणजे हे सगळं काम कोकणामध्ये गावातल्या बायकांकडनं मी बनवून घेते आणि अ, त्यांच्या म्हणजे त्याच्याद्वारे त्यांनाही रोजगार मिळतोय आणि अ, थोडं डिफरंट टाईपचं कन्सेप्ट ह्याच्यामध्ये हे करून ही jewellery बनवली जाते.
ओके, बरोबर बरोबर.
ह्याच्यामध्ये पूर्ण क्लॉथ आहे, त्याच्यानंतर जर्मन सिल्वर आहे, हे बीड्स आहेत, असे असं वेगवेगळ्या प्रकारचे. तसं नाही, हे पेंटिंगचे पीसेस आहेत.
राईट. सो जसं मी म्हणाले तसं की Majja Pink का ह्या स्टॉलवर आलाय, तर तुम्ही ऐकलं त्यांच्या तोंडून की एन जी ओच्या कोकणातील काही बायका आहेत, त्यांना रोजगार मिळतो आणि त्यातून ही छान उत्तम अशी आगळी वेगळी jewellery तयार होते. सो त्यात काय स्टेटमेंट पीसेस आहेत, काय त्याची प्राइसिंग आहे, ही jewellery तुम्हाला कुठे मिळेल, हे सगळे डिटेल्स तुम्हाला व्हिडिओमधून मिळणार आहेत. सो स्वाती मॅमचा जो ब्रँड आहे त्यात त्या म्हणाल्या तशा की एन जी ओच्या बायका ते बनवतात, त्यामुळे ते वेगळं तर ठरतं, पण त्याचे पीसेस सुद्धा इतके सुंदर सुंदर आहेत. हे बघा, काय रेंज आहे याची?
ह्याची हजार आहे, कारण हे हँड पेंटेड आहे, हाताने पूर्ण पेंट केलं.
ओके ओके. सो प्रत्येक पीस वेगळा असतो.
प्रत्येक पीस वेगळा असतो.
ओके, सो हे बघा, हे असे सुंदर पीसेस आहेत.
हा पण हँड पेंटेडच आहे, हाताने पूर्ण पेंटिंग केलं.
येस, सो हे हँड पेंटेड आहेत, अगदी सुंदर आहेत हे पीसेस आणि अख्खी क्लॉथची jewellery आहे. पण मग ह्याचे कलर्स वगैरे काही वेळाने जातात किंवा असं काहीच नाहीये?
नाही, नाही जात, नाही जात.
ओके,
आणि तुम्हाला समजा वाटलं की असं थोडं डस्टी वगैरे झालं तर ओल्या कपड्यांनी पुसून परत ड्राय करू शकतो.
हम्म, ओके, मग कलर्सना काहीच होत नाही.
नाही नाही,
सो ओल्या कपड्याने जर ते थोडंसं खराब झालं असं वाटत असेल तर ते पुसू शकतात आणि ते हां,
नॉर्मली होत नाही. आता हा माझा पीस चार वर्षापूर्वीचा आहे घातलेला, म्हणजे नॉर्मली त्याला काही होत नाही.
बापरे, वाव. सो हे आपण एकदा घालून बघणार आहोत because ते घातल्यावरती त्याचा लुक तुम्हाला दिसेल.
हा, साडी वगैरे नाही, वेस्टर्न वर सगळ्यावर जातात, स्वेटरवर वगैरे.
हम्म हो एक्झॅक्टली, वेस्टर्न वर, स्वेटरवर. त्याशिवाय हे बघा, सो असे खणाच्या सुद्धा वेगळे वेगळे त्याच्यावरती टेम्पल jewellery आहे.
हे
त्याशिवाय ह्याची काय रेंज आहे?
ह्याची फाय सेवन फिफ्टी आहे.
सेवन फिफ्टी आहे. त्याच्यात सुद्धा हे बघा, हे असे पॅटर्न्स आहेत वेगवेगळे. खणाचे जर तुम्ही बघितलात तर स- खणामध्ये हे असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. ते परत जसं म्हणतायत तसं हे बघा, हे एक वेगळं खणाचं पॅटर्न आहे.
हे पण खणाचं,
ह्याची काय रेंज आहे?
ह्याची थाउजंड आहे.
थाउजंड आहे. सो हे
हे ह्याच्यामध्ये खण आणि हे वरती त्याला अफगाण वापरलेलं म्हणून ते
वा बरोबर. सो हे मिसमॅच केलेली jewellery आहे. अजून एक पीस आहे जो मी मघाचपासून बघतेय, तो म्हणजे हा आहे. सो खण ब्रोकेड जे काय आहे हा सहाशे रुपयाला आहे.
हा सिक्स हंड्रेड.
त्याच्याबरोबर इयरिंग सुद्धा येतात आणि त्यात बघा किती सुंदर कलर्स ऑप्शन आहेत. सो यात मिरर वर्क वाला आहे, ब्रोकेड वाला आहे, खणवाला आहे. शिवाय हे खणातलं हे बघा, हे सुद्धा आहे. सो अशी ही इकडे जर तुम्ही पाहिलं तर अख्खी वेगळी, म्हणजे प्रत्येक jewellery, प्रत्येक एक पीस वेगळा आहे.
प्रत्येक पीस वेगळा आहे.
कुठलाच पीस तुम्हाला येस
हा पण खणाचंच आहे. ह्याला वरती हे पूर्ण मोतीचं काम आहे, मण्यांचं काम.
ओके. सो हे जे काम आहे ते मण्यांचं आहे. त्याच्यासोबत सुद्धा earrings मॅचिंग earrings येतात.
प्रत्येक ह्याच्यावर
सो प्रत्येक पीस सोबत earrings सुद्धा येतात. आणि त्यांची स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग रेंज थ्री फिफ्टी आहे.
ओके, थ्री फिफ्टी आहे. हे बघा, हे जे आहे हे मोत्यांचं, हे थ्री फिफ्टी रुपीजला आहे. ही स्टार्टिंग रेंज आहे. हे सुद्धा खूप सुंदर आहे. एखादा प्लेन ड्रेस, एखादी प्लेन साडी किंवा असं काही घालणार असाल तर हे अगदी उठून दिसेल. त्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत. नाही, हे थोडं वेगळं आहे, हे कलर्स आहेत.
हे कॉपर,
येस, सो हे सिल्वर आहे, हे कॉपर आहे आणि ह्यात थोडासा बेज जूट फील वाला सुद्धा लुक आहे.
हे कॉपर जूट आहे.
सो हे साडेतीनशेची रेंज आहेत. त्याशिवाय हे एक आहे, अगदी सिम्पल आहे. थ्रेड ह्याच्यावरती घुंगरू आहेत, पण ते खूप वेगळे पण आहे त्याच्यात. त्यात पण jewellery, त्याच्याबरोबर सुद्धा earrings येतात.
त्याच्यामध्ये पण हा कलर एक आहे.
त्यात सुद्धा हे बघा किती सुंदर कलर्स आहेत हे. हे काय रेंज आहे?
त्याची सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टीची रेंज आहे. हे बघा,
कारण हे पीस आहेत, एक एक पीस बनवायला दोन दोन दिवस जातात.
बापरे. सो हे जे पीसेस आहेत तुम्हाला वाटेल एवढे महाग का आहेत, तर त्याची हो खरं तर सगळ्याची फिनिशिंग खूप चांगली आहे.
फिनिशिंग त्याची,
आणि एक पीस बनवायला जवळजवळ दोन दिवस लागतात आणि तो पीसही तसा आहे की घातल्यानंतर जर विचारलं नाही ना कोणी तुम्हाला की हा कुठून घेतलाय तर म्हणजे मी काही हरेन. साडीवर, ड्रेसवर, वेस्टर्नवर सुद्धा हे खूप छान दिसेल जर तुम्हाला एक ट्रेडिशनल लुक त्याला द्यायचा असेल तर. त्याशिवाय हे एक वेगळा प्रकार आहे, हे जर तुम्ही पाहिलं तर.
त्याच्यामध्ये पण कलर आहे. हा एक आहे रेड.
येस, काय रेंज आहे याची?
ह्याची ह्याची फाय हंड्रेड आहे.
ओके, सो हे पाचशे रुपयाला आहेत. हे बघा, ह्याचसोबत सुद्धा earrings आहेत, याला घुंगरू आहेत. हे त्यातलं हे तोच प्रकार आहे, थोडासा मोठा आहे. सो अशी स्टेटमेंट jewellery आहे. हे बघा, असं काहीतरी वेगळे पण सुद्धा तुम्हाला इकडे पाहायला मिळतं. स्पेशली हे जे हँड पेंटेड वर्क्स आहेत हे त्यांचे स्पेशालिटी आहे. हे दोन ऑलमोस्ट तुम्हाला सेम वाटतील तरीही ते किती वेगळे आहेत बघा. हे सुद्धा हजार आहेत, हे दीड पंधराशे.
नाही, हे पंधराशे.
सो हे दीड हजारची रेंज आहे कारण की त्याचं काम वाढलेलं आहे. साईडला घुंगरू आहेत, खाली घुंगरू आहेत त्याच्या.
आणि पेंटिंग करायलाच एक दिवस जातो, कारण छोटे जेवढे चेहरा छोटा,
वाव. सो हे पेंटिंग करायला हो, सो त्याच्यावरचा जो काम आहे ते बघा, कुठेही फीचर्स खराब झालेले नाही आहेत, कुठेही ते घाण दिसत नाही, तो चेहरा तितकाच रेखीव दिसतोय. सो हे पेंटिंग करायलाच बायकांना एखादा पूर्ण दिवस लागतो. आहा,
हे पेंटिंग स्वतः मी करते.
अच्छा, ओके. सो तुम्ही स्वतः ते पेंट करतात, हे सगळं आल्यावरती रेडी होऊन
हा, नाही, आधी पेंटिंग करते आणि मग नंतर ते जाऊन तयार.
मग त्यांना देते.
हा,
ओके. सो मॅम स्वतः त्या पेंट करतात, मग ते त्या दिले जातात आणि नंतर ते पीसेस बनत असतात जे पेंटवाले आहेत ते. हा, क्या बात आहे. सो हा सुद्धा एक अतिशय सुंदर पीस आहे. श्रीकृष्ण आहे त्याच्यावर मागणाही. विशेष म्हणजे जे कलर्स डल होणार नाहीयेत, ते डल झालेत किंवा ते थोडे खराब झालेत असं वाटलं तर त्याला ओल्या फडक्याने पुसता येणार आहेत. अगदी चार पाच वर्षापर्यंत टिकणारी ही cloth jewellery आहे, हलकी आहे, लाईट वेट आहे आणि स्टेटमेंट आहे. हे घातल्यावरती तुम्हाला हमखास तीन ते चार जणी विचारणार आहेत की हे तू कुठून घेतलं आणि तुमचा जो अख्खा लुक आहे तो या सगळ्यामुळे चेंज होणार आहे, हे मात्र नक्की. सो आपण अमूल्य आर्ट ला भेट दिली आणि त्यातल्या स्वाती मॅमनी त्यांच्या ब्रँडबद्दल आपल्याला सांगितलं. क्लॉथ मधली jewellery आहे, आगळी वेगळी अनोखी स्टेटमेंट पीसेस, हँड पेंटेड, मागा ते मिळेल आणि ते वेगळे पण त्याच्यात आहे. सो यांचं दुकान नाहीये पण तुम्ही त्यांना कसं कॉन्टॅक्ट करू शकता तर अमूल्य आर्ट ही त्यांची जी त्यांचं जे पेज आहे ते इन्स्टावरती अवेलेबल आहे. स्वाती प्रधान त्यांचं नाव आहे. So Amulya art by Swati Pradhan अशी फेसबुक आणि इन्स्टा ची त्यांची पेज आहे. त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे या व्हिडिओच्या. सो ते बघा, त्यांचा व्हॉट्सॲप नंबर आहे तो सुद्धा मी देणार आहे. सो त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला जर यातला कुठलाही पीस हवा असेल, कस्टमाइज करून काय हवं असेल, येस, सो ते सुद्धा त्यांच्याकडे उपलब्ध आहे.
कस्टमाइजही करून देते.
तुमची डिझाईन आणि तुम्हाला जे हवं असेल त्या सुद्धा ते देणार आहेत. दादरमध्ये त्या राहतात, सो त्यांना भेटून सुद्धा तुम्ही ही jewellery पाहू शकता, ती पिकअप करू शकता. सो सगळे डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेत. यातला कुठला पीस तुम्हाला आवडला ते तुम्ही सांगणार आहेत. आणि हो, या व्यतिरिक्त यांच्याकडे अजून काय आहे हे बघायचं असेल, अजून मी एक्सप्लोअर करायला हवं असेल तर ते सुद्धा सांगा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink घेऊन नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.